आई, आज थालीपीठाचा बेत खूपच छान झाला आहे.
हा, म्हणून तर मी ना आज काहीतरी वेगळं बनवलं, कारण मुलांना ना रविवारचं आपण काहीतरी वेगळं म्हणून भाजणीच्या पिठाचे थालीपीठ दिले तर ते खूपच छान. त्यातून आपल्याला प्रोटीन मिळतं, कारण ह्या भाजणीच्या पिठामध्ये सर्व प्रकारचे कडधान्य असतात. नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही भाजणीच्या पिठापासून थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी काय काय लागते चला पाहू. थालीपीठासाठी भाजणीचे पीठ घेतलेले आहे एक पातेले भरून, बारीक चिरलेला कांदा घेतलेला एक बाउल, हळद, जिरे, पांढरे तीळ, कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे. वाटणासाठी हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे जे आपण आता पेस्ट पहिला करणार आहोत. आता आपण मिरच्या बारीक वाटून घेऊ. आपल्या चेचून झालेल्या आहे, त्यामध्ये आता आपण अद्रक आणि लसूण चेचून घेऊ. हे तिन्ही एकत्र जिन्नस मिक्स करून घेऊ, कारण मिरच्यांना फार वेळ लागतो, म्हणून पहिला आपण मिरच्या थोड्या फाईन करून घेतल्या. यामध्ये आपण जिरेही घालून घेऊ, तेही बारीक करून घेऊ. अशा पद्धतीने माझे वाटण तयार झालेले आहे. आणि जर खलबत्त्यात नेहमी जर वाटण केलं आणि मिक्सरचा वापर नाही केला तर आपले खूपच पदार्थ छान चवीला लागतात. मी थोडं हे हिरवी मिरचीचं वाटण थोडं मोठंच काढलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने लसूण, अद्रक, मिरची, जिरे याचं वाटण करून ठेवलेलं आहे मी. आता मी पीठ मळून घेऊ. वाटण काढून झालेलं आहे. परातीमध्ये आपण भाजणीचे पीठ घालून घेऊ. आपण एक पातेलं भाजणीचे पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण मगाशी ठेचा बनवलेला होता, म्हणजेच मगाशी आपण हिरवी मिरचीचं वाटण केलेलं होतं ते घातलेलं आहे. यामध्ये तीळ घालून घेऊ. हळद कलरसाठी आपण घालायची आहे दोन चमचे. कोथिंबीर घालून घेऊ.
कांदा, बारीक चिरलेला कांदा होता तोही एक बाउल घातलेला आहे आपण. हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊ. यामध्ये मीठ चवीपुरते घालावे. आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊ. पिठाला चांगले चटणी मीठ लागले की तोपर्यंत चोळून घेऊ आपण. अशा चोळण्याने कोथिंबीरीतले रस सुद्धा बाहेर येतो आणि छान चवीला लागते.
मॅम, मी दाखवू का? हो मॅम.
अशा पद्धतीने सर्व जिन्नस एकत्र करून घेतलेला आहे. आता आपण थोडे थोडे पाणी घालून छानसं गोळा करून मळून घेऊ.
हो मॅम, मी अजून एवढेच केलेत, अजून करते.
मळण्यासाठी आपल्याला गार पाण्याचीच आवश्यकता आहे, गरम पाणी घालू शकत नाही आपण. गार पाण्याने सुद्धा छान होतात. अशा पद्धतीने हा गोळा मळला गेलेला आहे कणिक, आणि जास्त पातळही करायचे नाही, असा घट्टच गोळा ठेवून द्यायचा. हे पहा. आणि मळून भिजतही ठेवायचं नाही. आता आपण लगेच करायला घ्यायचे, कारण ज्यात ज्वारी आहे, बाजरीचं पीठ असल्यामुळे आपल्याला हे लगेच बनवायचे थालीपीठ. आमच्या घरी फार आवडतात म्हणून मी जास्त मळलेला आहे. तवा गरम करायला घेऊ. तवा गरम होतोपर्यंत आपण थालीपीठ थापून घेऊ. घरात माझं थालीपीठाचं एक कापड होतं, ते मी प्र-, प्रथम पहिला ओलं करून घेते. हे थालीपीठाचंच कापड आहे पांढरं माझ्या घरात, मी याच्यात भरपूर वेळा केलेला आहे. हम्म. मी गोळा ठेवून असं पाण्याचा हात घेते आणि छानसं थापून गोल घेते. थालीपीठ ही पातळच असावी, मला एवढे छान जमत नाहीत, खरं गावाकडे छान पातळ थालीपीठ थापतात. मी माझ्या पद्धतीने दाखवते.
मी अशा पद्धतीने थापून घेतलेले आहे. ते आतपर्यंत मी असे होल मारून घेते, त्यामध्ये आपल्याला तेल सोडता येईल. तवा गरम झालेला आहे, त्यामुळे थोडं तेल घालून घेऊ. आपण तेल सोडून घेऊ चारी बाजूने आणि जिथं आपण होल केलेले तिथेही थोडं पाण्याचा शितोडा देऊ आणि झाकून ठेवू. मंद आचेवर छानसं खमंग भाजून घेऊ. तव्यातले थालीपीठ आपले भाजून होत नाही तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ करायला घेऊ. मी कापड हे पाण्यात ठेवलेलं होतं, ते छानसं ओलं पण झालेलं आहे. आता आपण दुसरं थालीपीठ थापून घेऊ. मंद आचेवर छान थालीपीठ भाजून घेऊ. आम्ही गावाला ह्याला धपाटेही असे म्हणतो. पाण्याचा हात लावून लावून ते पुढे सरकत आपण थापून छानसे घेऊ. यामध्ये कांदा घातल्याने काय होते, थालीपीठ नरम होतात. आपण कांदा जर आवडत नसेल तर आपण कांदा नाही घातला तरीही चालेल, फक्त हिरवी मिरचीचे वाटण घालून छान केलं तरी चालेल. पहा, आता आपण याला चांगलं पलटून घेऊ. परत आपण तेल घालून घेऊ. ज्यांना कोणाला करपूस आवडत असेल खायला तर त्यांनी मोठा गॅस करून चांगलं छानसं भाजून घेऊ. दोन्ही बाजूनी छानसे परतून घेऊ आपण. दोन्ही बाजूनी छानसा भाजून घ्या झालेला आहे. बघा, दोन्ही बाजूची भाजणी खूप छान झालेली आहे. आता हा काढून घेऊ आणि आपण दुसरा त्यामध्ये टाकू. थोडं तेल टाकायचं, थोडं थालीपीठ हे पौष्टिक असते. ह्याच्यात सर्व प्रकारचे आपण कडधान्य घालतो, त्याच्यामुळे आपल्याला प्रोटीन भरपूर मिळते या पिठापासून. म्हणून आपण आठवड्यातून एकदा दोनदा हे थालीपीठ बनवावे डब्यासाठी लहान मुलांच्या, आणि मुलंही आवडीने खातात. जर आपण घरी लोणी काढत असेल तर त्यावेळी तर आपण थालीपीठाचा बेत करावाच, कारण लोण्यासोबत तर खूपच छान लागतं. अशा पद्धतीने माझे धपाटे तयार झालेले आहेत आणि मी भात पण लावलेला आहे. मी दही भात कालवून घेणार आहे आणि सर्व धपाटे घेऊन माझ्या आवडत्या ठिकाणी खायला जाणार आहे. चला ते पाहू ठिकाण.
हे आमचं आवडतं ठिकाण पहा. आम्ही इथं शनिवार रविवार येत असतो. ही आमची ज्ञानकुटी, ही ज्ञानकुटी, हे शांतिवन. बघा इथं किती भरपूर झाडे आहेत. इथं भरपूर पक्षी येतात. सकाळी छान किलबिलाट चालू असतो इथं आणि वातावरण बी छान आहे इथं. चला आता आपण पाहू काय काय आहे. हे बघा आता इथं भरपूर मोकळं पटांगण पण आहे आणि आता इथं नक्षत्र बन बनवलेलं आहे. इथं सर्व प्रकारच्या राशींची झाडे लावलेली आहेत. आता आपण इथं बसून मस्त भोजन करायचं आहे. मी काय बनवलंय? भाजणीची थालीपीठ. चला कशी लागतात बघू.
या बाबा.
अशा निसर्गरम्य वातावरणात वडाचं झाड छान आहे, त्याची सावली छान पडलेली आहे. आता आपण मी बनवलेली थालीपीठ थालीपीठ खाऊ.
काय मला हे दे पहिला. आई आई मला हे ह्याच्यासोबत हे दे.
धैर्य.
चल, चल. घेऊ का?
हे दादा रेशील बस पाठीमागे सरक.
आई, आज थालीपीठाचा बेत खूपच छान झाला आहे.
हा, म्हणून तर मी ना आज काहीतरी वेगळं बनवलं, कारण मुलांना ना रविवारचं आपण काहीतरी वेगळं म्हणून भाजणीच्या पिठाचे थालीपीठ दिले तर ते खूपच छान. त्यातून आपल्याला प्रोटीन मिळतं, कारण ह्या भाजणीच्या पिठामध्ये सर्व प्रकारचे कडधान्य असतात. आठवड्यातून दोनदा तरी आपण थालीपीठ बनवून देत जाऊ.
हम्म. शेंगदाणे चटणी. हम्म.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.